गोंदियामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध इथं एका 45 वर्षीय महिलेचा दुर्दैवी पद्धतीनं मृत्यू झालाय. ही महिला पीठ गिरणीत धान्य दळण्यासाठी आली होती. मिळालेल्या माहितीनुसार धान्य दळत असताना अचानक महिलेच्या गळ्यातील ओढणी मशीनच्या पट्ट्यात अडकली, त्यामुळे तिच्या गळ्याला फास बसला. या महिलेने स्वतःला वाचवण्यासाठी बरेच प्रयत्न केले, मात्र घटना घडली तेव्हा तिथं कुणीही नव्हते. पीठगिरणी मशीनच्या पट्ट्यात ओढणी अडकल्याने महिलेचं शिर कापलं गेलं आणि शरीरापासून धड वेगळं झालं. मिळालेल्या अधिक माहितीनुसार आझाद चौकातील हर्षल उजवणे यांची पीठ गिरणी आहे. नीतू हर्षल उजवणे असं मृत महिलेचं नाव असून त्या नेहमीप्रमाणे दळणवळणासाठी गिरणीवर आल्या होत्या. त्या आज पीठ गिरणीतच आपला मृत्यू लिहिला याची पुसटशी कल्पना या महिलेच्या मनात आली नसेल. सदर घटनेमुळे नवेगाव बांध परिसरात एकच खळबळ उडाली. महिलेच्या इतका भयंकर पद्धतीने मृत्यू झाल्याने उजवणे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सदर घटनेची माहिती नवेगाव पोलिसांना मिळताच पोलीस तपास करत आहेत.